नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थ्यांनी शालेय जीवनात शिक्षणावर लक्ष केंद्रित करावं, पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब माने. कुंभोज तालुका हातकणंगले येथे हातकणंगले पोलीस स्टेशनचे नूतन पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पवार यांनी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल व गर्ल्स हायस्कूल कुंभोज येथे सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशी गप्पा मारत असताना पोक्सो कायदा, निर्भया पथक तसेच वाहतुकीचे आवश्यक असणारे नियम या विषयावर चर्चा केली. विद्यार्थ्यांनी शिक्षण घेत असताना एक ध्येय मनामध्ये बाळगून शिक्षण घेतलं तर ते नक्कीच यशस्वी होऊ शकतात. परिणामी या वयात विद्यार्थ्यांचा तोल गेल्यास पुन्हा त्याचा पश्चाताप करण्याची वेळ भावी आयुष्यात येते. त्यासाठी विद्यार्थ्यांनी शिक्षणाच्या वयातच शिक्षण घेण्याचं काम करावं. परिणामी कोणत्याही पद्धतीचा कायदा व सुव्यवस्था हातात घेऊ नये असे आवाहन केलं. यावेळी मुख्याध्यापक एम आ कुरणे यांच्या हस्ते पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पवार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विनोद शिंगे, जहांगीर हजरत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच रेंदाळ येथे झालेल्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये न्यू इंग्लिश कुंभोजची विद्यार्थिनी यांनी सादर केलेला वाहतूक नियमन या प्रयोगाला जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल विद्यार्थी व शिक्षकांचा सत्कार हातकणंगले पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पोलीस पाटील मोहम्मद पठाण, माजी उपसरपंच जहांगीर हजरत, माजी उपसरपंच डी जी वायदंडे, संजय गांधी निराधार कमिटीचे संचालक संदेश भोसले, संदीप तोरसकर तसेच शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
न्यूज महाराष्ट्रासाठी सचिन लोंढे, कुंभोज न्यूज प्रतिनिधी.
प्रथम क्रमांक पटकावला, त्यांचं या ठिकाणी यथोचित गौरव झालेला आहे. आणि शाळेबद्दल आणि संस्थेबद्दल इत्यंभूत माहिती आणि गावाबद्दल आमचे सहकारी मित्र आदरणीय विनोद शिंगे यांनी सांगितलेलं आहे. आणि या छोटेखानी कार्यक्रमाला जे उपस्थित आहेत या विभागाचे प्रमुख आदरणीय पवार साहेब, सन्माननीय P S I Hatkanangale police station, Sanjay Gandhi निराधार संचालक आमचे सहकारी मित्र संदेश भोसले, संदीप माजी डेप्युटी सरपंच डी जी वायदंडे, मुख्याध्यापक प्राचार्य, सर्वच उपस्थित शिक्षक वृंद आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आजच्या या कार्यक्रमामध्ये बरीच उपस्थिती बघितल्यानंतर एक या आल्हाददायक वातावरणामध्ये एक चांगला उपक्रम या हप्त्यामध्ये बऱ्याच वेळा आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून विनोद शिंगेने या शाळेचं नाव आणि गौरव दूरांशी पाठवलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम पत्रकारांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. कारण शाळेच्या विद्यार्थ्यांच्यावर आणि त्यांना शिकवणाऱ्या गुरुजनांच्यावर त्यांच्या पाठीवर थाप मारल्याशिवाय त्यांना ऊर्जित अवस्था आणि उत्स्फूर्तपणे असा वारसा लाभत नाही. त्यामुळं जे पत्रकार या ठिकाणी काम करतायत ते हमेशा कधीही तुम्ही बोला, सामाजिक कार्यकर्ते असतील, विविध संस्थांचे पदाधिकारी असतील, शाळेच्या योगदानासाठी कायम ते मदतीसाठी येत असतात. आम्ही सुद्धा बरीच वर्ष सर या ठिकाणी काम करतोय, पण कधी पद प्रतिष्ठा याच्याकडे न बघता जे काही काम असेल त्यामध्ये झुकून देऊन काम करायचं ही आमची वृत्ती आहे. शाळेसाठी लागणाऱ्या योगदानामध्ये आमचं कायमच सहकार्य राहील. या ठिकाणी आपल्या विद्यार्थिन्यांनी रस्त्यासाठी जो प्रोजेक्ट सादर केला, योगायोगाने या ठिकाणी आज पी एस आय साहेब आलेले आहेत, त्यांचं मार्गदर्शन आपणाला ऐकायचं आहे आणि त्याबद्दल मी माननीय पवार साहेबांना विनंती करणार आहे की आमच्या विद्यार्थिनींनी जो काही पुरस्कार मिळवला आहे, त्याचं प्रदर्शन जे झालंय ते आपल्या मार्फत कौतुक झालं, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. असा स्नेह, असा भाव आमच्या या विद्यार्थ्यांवर राहून कुंभोजमध्ये आपण सातत्यानं येऊन थोडंसं आम्हाला मार्गदर्शन सहकार्य करावं अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो.